अमित कंदारे, अक्षय पवार, दुसरा पुकार. अक्षय पवार, अमित कंदारे, जर आपण नाही आला तर कुस्ती बाद केली जाईल, नोंद घ्या.
आता जी कुस्ती झाली आहे, दोन्ही पैलवानांना आमदार मैदान लांडगे यांचे 5-5 हजार रुपये, 5-5 हजार रुपये.
कैलासवासी.
दोन्ही पैलवानांनी या ठिकाणी यायचंय. जालंधर बापू 2000 रुपये, आमदार मैदान लांडग्याचे दोन्ही पैलवानांना 5-5 हजार रुपये. प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी आणि सदगीर महाराष्ट्र केसरी सदगीर पैलवान सतीश लांडगे यांचे 1000 रुपये.
रामा कांबळे.
लांडगे यांचे 500 रुपये.
शेवटच्या.
बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे 3000 रुपये.
देवा थापा.
अविनाश गोडसे.
हो, आखाड्यावरती आणि इकडं प्रकाश बनकर विजय झाला. गंगावेस तालीम कोल्हापूर बसतात विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा. रामा गेला वर कुस्ती ती.
1000 रुपये. दोन्ही.
राम कांबळे विरुद्ध अक्षय पवार ही कुस्ती कैलासवासी निवृत्ती गोपाळ फुगे यांच्या स्मरणार्थ गणेश भाऊ फुगे यांच्याकडून पुरस्कृत आहे. कुस्ती लावण्यासाठी गणेश भाऊ फुगे, आपण आखाड्यावरती चला. आणि हनुमंतपुरी विजय झाला.
आणि लोंढे 1-1 हजार रुपये.
अमर भाऊ, काय निकाल आहे? आणि हनुमंतपुरी विजय झाला. टाळ्या करा.